सर्दी खोकल्यावर एकच बाण. सर्दी खोकल्यावर एकच बाण. सर्दी खोकल्यावर एकच बाण. सर्दी खोकल्यावर एकच बाण. सर्दी खोकल्यावर एकच बाण.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती.
नमस्कार मित्रांनो, माझ्या औषधालय या उपक्रमात मी व्यान देशपाटी इयत्ता चौथी, शाळा कोरडपाट, अडुळसा या औषधी वनस्पतीची माहिती सांगून लागवड करीत आहे. औषधी वनस्पतीचे नाव अडुळसा, इंग्रजी नाव विस्का, शास्त्रीय नाव जस्टिका अदोतोडा, पानांचा प्रकार साधे पान, मुळाचा प्रकार सोटमूळ, उंची 5 ते 7 फूट, प्रजनन शाकीय प्रजनन, औषधी गुणधर्म सर्दी खोकल्यावर प्रभावी, तापावर प्रभावी, दमा आजारावर प्रभावी, दमा आजारावर प्रभावी, त्वचा विकारात गुणकारी, संधिवातावर प्रभावी. मित्र या जगात एक अक्षर असे नाही की ज्यापासून शब्द तयार होत नाही. या जगात एक माणूस असा नाही की ज्यात गुण नाहीत. या जगात एक झाड असे नाही की ज्यापासून औषधी तयार होत नाही. सर्दी खोकल्यावर एकच बाण. सर्दी खोकल्यावर एकच बाण.
आळवीती पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
Cool, very cool.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा.
पायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्था.
पायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू.
नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र अमोल पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट, माझ्या औषधालय या उपक्रमात पानफुटीची माहिती सांगत आहे. औषधी वनस्पतीचे नाव पानफुटी, इंग्रजी नाव मिरकल लीफ, शास्त्रीय नाव कलासोपिंटा. पानांचे प्रकार साधे पान, मुळांचे प्रकार सोटमूळ, उंची 30 ते 100 सेमी, प्रजनन प्रकार शाक्रीय प्रजनन. औषधी उपयोग: मूतखडा आजारावर प्रभावी, रक्तदाबावर नियंत्रित राहतो, रक्त शुद्ध, रक्त नियंत्रित राहतो. मित्रांनो, या जगात एक अक्षर असे नाही की ज्यापासून शब्द तयार होत नाही. या जगात एक माणूस असा नाही की ज्यात गुण नाही. या जगात एक झाड असं नाही की ज्यापासून औषध तयार होत नाही. या विश्वासाने मी नरेंद्र अमोल पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट, माझ्या औषधालय या उपक्रमात पानफुटी लागवड करीत आहे. पानफुटी हाय हाय!
मूतखडा बाय बाय!
पानफुटी हाय हाय!
मूतखडा bye bye!
Cool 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 cool, very cool!
पानफुटी powerful!
Cool cool, very cool!
पानफुटी powerful!
वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड.